मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या इतिहासातील एका थोर व्यक्तिमत्वाविषयी, डॉक्टर Babasaheb Ambedkar, संविधानाचे शिल्पकार, महान समाजसुधारक आणि दलितांचे तारणहार. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या टप्प्यांविषयी. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. लहानपणापासूनच बाबासाहेबांनी शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले. त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली आणि पुढे एफ ए आणि बी ए केलं. शिक्षणासाठी त्यांना बडोदा संस्थांकडून शिष्यवृत्ती मिळाली आणि त्यानंतर त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये एम ए आणि पी एच डी पूर्ण केली. त्यानंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधूनही शिक्षण घेतलं. त्यांच्या या शैक्षणिक प्रवासातून दिसून येतं की बाबासाहेबांनी प्रतिकूल परिस्थितीतही जगात सर्वोच्च शिक्षण घेतलं. बाबासाहेबांचं आयुष्य हे अन्यायाविरुद्धचा संघर्ष. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला आणि दलितांना समाजात समान अधिकार मिळवून देण्यासाठी आयुष्यभर ते झटले. महाडचा सत्याग्रह, नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह आणि चवदार तळ्याचा सत्याग्रह हे केवळ आंदोलन नव्हतं, तर समाज परिवर्तनाचं बळ होतं. त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली, ज्यातून दलितांसाठी शिक्षण आणि जागृतीचा मोठा कार्यभाग झाला. त्यांच्या मूकनायक या मासिकांतून त्यांनी समाजात विचारांची क्रांती घडवून आणली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला आणि पंडित नेहरू यांच्या मंत्रिमंडळात डॉक्टर आंबेडकर हे कायदेमंत्री झाले. त्यांनी भारतीय संविधानाची मांडणी केली, जे आजही जगातील सर्वात मोठं आणि सर्वसमावेशक संविधान मानलं जातं. या संविधानात त्यांनी समानता, धर्मस्वातंत्र्य, सामाजिक न्याय आणि मूलभूत अधिकारांचं संरक्षण केलं. संविधानात अस्पृश्यतेचं निर्मूलन, आरक्षण व्यवस्था आणि स्त्रियांच्या हक्कांची विशेष तरतूद ही बाबासाहेबांची दूरदृष्टी दर्शवते. एकोणीसशे छप्पन्न साली बाबासाहेबांनी हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेचा विरोध करत बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी लाखो अनुयायांसह नागपूरमध्ये दीक्षा घेतली आणि बौद्ध धर्माचा प्रसार केला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी शेवटचा श्वास घेतला, पण त्यांच्या विचारांनी आणि कार्याने आजही कोट्यवधी लोकांच्या मनात जागा मिळवली. Babasaheb Ambedkar हे केवळ एका वर्गाचे नव्हते, तर ते संपूर्ण देशासाठी प्रेरणास्थान होते. शिक्षण, समानता आणि न्याय या मूल्यांवर त्यांनी जे बाळकडू दिलं ते आजच्या पिढीने समजून घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, आज आंबेडकर जयंतीच्या दिवशी आपण त्यांच्या कार्याला अभिवादन करूया आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करूयात. जय भीम.